समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे परी शिक्षण संस्था संचलित सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूल वडूजच्या प्रांगणात आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शाळा प्रशासनाने केलेल्या भावनिक उपक्रमाने वयोवृद्ध आजी आजोबा चांगलेच भारावले. या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूजचे चेअरमन दादासाहेब गोडसे, संस्था सचिव विकल्प शहा, राजूभाई मुलाणी, माध्यमिक विभाग मुख्याध्यापिका सौ नूतन राजमाने, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका दीपा गांधी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी इयत्ता पहिली ते चौथीचे आजी आजोबा विद्यार्थी यांच्या उपस्थितीत चैतन्यमय आणि आनंदमय वातावरणामध्ये पार पडला. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणात सर्व आजी आजोबांचे वाजत गाजत पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मनोभावे आजी आजोबा यांची पाद्यपूजा केली आणि श्री विकल्प शहा यांनी श्री दादासाहेब गोडसे यांची आदराने पाद्यपूजा केली. नृत्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आजी आजोबांच्या प्रती प्रेम, आदर आणि आपुलकी व्यक्त केली. मुख्याध्यापिका सौ नूतन राजमाने यांनी आजी आजोबा दिवस शाळेत साजरा करण्याची काय गरज आणि आजी आजोबा दिवसाचे महत्त्व पटवून प्रमुख अतिथी आजच्या कार्यक्रमासाठी कसे अनुरूप आहेत हे सांगून त्यांच्या जीवनपटाची ओळख करून दिली. शाळेचे सचिव श्री विकल्प शहा सर यांनी समाजामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एकोपा टिकवून ठेवण्यासाठी सर्वधर्म समभाव भावना ठेवून कार्य केले पाहिजे, ही भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजली पाहिजे असे सांगितले. तसेच त्यांनी प्रमुख अतिथी दादासाहेब गोडसे उर्फ अण्णा यांच्या कार्याविषयी सखोल माहिती देऊन विद्यार्थ्यांसमोर त्यांच्या कार्याचा आदर्श ठेवला. श्री राजूभाई मुलानी यांनी आपले मनोगतातून सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूल प्रगतीपथावर जात आहे असे सांगून आणि शाळेचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी आजी आजोबा आणि त्यांचे नात नातू यांच्यासाठी वेगवेगळे सेल्फी पॉइंट करण्यात आले होते. यांचा आजी आजोबा यांनी मनमुराद फोटो काढून आनंद घेतला. सौ रुपाली खुसपे यांनी सूत्रसंचालन केले. श्री अवधूत खडके यांनी आभार मानले.
आपल्या कुटुंबातील एकोपा टिकून ठेवण्यासाठी, आपल्या कुटुंबातील घट्ट वीण बांधून ठेवण्यासाठी खरंच कुणाची जर आवश्यकता असेल तर ते म्हणजे आपले आजी आजोबा. आणि त्यासाठी हे जे वेगळं आगळं वेगळं जे नातं आहे आपल्या नात नातीबद्दल आजी आजोबांचं, हे नातं टिकवण्यासाठी किंवा विद्या त्या मुलाला आपल्या आजी आजोबांबद्दल प्रेम वाटावं, जिव्हाळा वाटावा, आपुलकी वाटावी, त्यासाठी आपण आज आपल्या शाळेमध्ये हा आजी आजोबा दिवस साजरा करत आहोत. आणि हा आजी आजोबा सार्व साजरा करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. शाळा हे एकमेव माध्यम आहे की लहानपणापासून संस्कार करते आणि त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण अष्टपैलू जर विकास व्हावा व्हायचा असेल तर शाळा हे एक माध्यम आहे. आणि या शाळेला त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी कोणाची गरज असेल तर ती आई वडिलांसोबतच आजी आजोबांची गरज आहे. आणि त्यासाठी आपण हा दिवस साजरा करत आहोत. तर आज या कार्यक्रमासाठी.
सूरनादीचे बघ दरवळती लाल चुटुक मखमली आता अलगद हे उमलेल.
आजोबा.
भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल.
Come on आजोबा, tell me. A for B for
Apple, ball,
C for.
केळ.
Wrong आहे. हात पुढे करा.
नवीन नांदी नवी संहिता हवी हवीशी नवी भूमिका पात्र होऊनी विरघळताना गात्र गात्र बहरेल.
अरे बाप! आ
भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल.
हॅलो, कोण बोलतंय?
भारुनिया
आजोबांशी बोलायचंय.
हो बेटा.
अवकाशच अवघा
आजोबा,
हां,
खेळ नवा
तुमचा फोन.
बर.
रंगेल.
हॅलो. राक्षस होता ना, त्याचा जीव पोपटामध्ये होता.
हं?
म्हणजे राक्षसाला किती मारलं ना, राक्षस मरायचाच नाही.
पालक आहे. आमची मुलं आम्ही शिकवताना, आता नातू शिकवताना सुद्धा आम्ही चिकित्सक पद्धतीने इथं बसलेला आजी आजोबा प्रत्येक जण चिकित्सक स्वभावाने इथं आलेला आहे. त्याचं सूक्ष्म निरीक्षण असतं, कुठं शाळा व्यवस्थित दिसते, कुठं काय दिसते. इथं सुद्धा चार पाच इंग्लिश मिडियम शाळा आहे, पण तुम्ही टॉपर आहे, आम्हाला त्याचा अभिमान आहे. तशीच तुमची तुम्ही गुणवत्ता टिकवावी आणि भविष्य काळात हे करावे, हेच अण्णांनी अभिप्रेत आहे.
अर्थाने आजोबाच यांचं चरणपूजन आपल्या परिशिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव श्री विक्रमजी शहा सर हे करत आहेत. या ठिकाणी हा चरणपूजनाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आपल्या आजी आजोबांचं चरणपूजन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी उत्कृष्ट असा एक सोहळा या ठिकाणी दिसत आहे की जो आपल्या पाहुण्यांचं तसेच आजोबांचं या ठिकाणी चरणपूजन चालू आहे.
प्रतिनिधी रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.